ASHOK CHAVAN हे आता भाजपच्या वाटेवर असल्याचं एकंदरीतच पाहायला मिळतं आणि या संदर्भातली महत्त्वाची माहिती saam टीव्हीला सूत्रांनी दिली आहे. ASHOK CHAVAN यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे अशी देखील माहिती saam टीव्हीला सूत्रांनी दिलेली आहे. ASHOK CHAVAN यांच्यासोबत अकरा आमदार असल्याची देखील महत्त्वाची माहिती सध्या प्राप्त होते सूत्रांच्या हवाल्यानं आणि भाजपकडून मंत्रिपदाची ऑफर असल्याची देखील सध्या चर्चा आहे. त्यामुळे आता ASHOK CHAVAN यांनी आमदारकीचा राजीनामा देखील दिल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. या संदर्भातली ताजी अपडेट घेण्यासाठी आपण पुन्हा एकदा सूरज मसूरकर यांच्याकडे जाऊयात. सूरज, खरं तर गेल्या काही काळापासून वारंवार भाजपकडून अशा संदर्भातली वक्तव्य ही केली जात होती. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप होईल, तसंच ASHOK CHAVAN यांच्यासोबत अकरा आमदार असल्याचं देखील सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. काय एकंदरीत अपडेट्स आहेत?
नक्कीच ऋतुजा, भाजप वारंवार सांगत होतं की येणाऱ्या काळामध्ये congressला मोठे मोठे भूकंप सामोरं मोठ्या भूकंपाला सामोरं जावं लागेल आणि तेच कुठेतरी आता होताना दिसतंय. ASHOK CHAVAN यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी राजीनामा दिला अशी देखील सूत्रांची माहिती आहे. त्यांच्यासोबत दहा ते अकरा आमदार आहेत जे ASHOK चव्हाणांसोबत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे कुठेतरी आता चर्चेला उधाण आलेला आहे. राजकीय भूकंप जो झालेला आहे तो congressला आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सहन न होणार आहे, कारण ASHOK CHAVAN यांच्यासारखे बडे नेते हे भाजपमध्ये आता प्रवेश करण्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आता कुठेतरी भाजप प्रदेश कार्यालय नरिमन पॉईंट येथे हालचालींना वेग आलेला आहे. कुठेतरी आता देवेंद्र फडणवीस हे देखील आता भाजप प्रदेश कार्यालयामध्ये येणार असल्याची माहिती मिळते आहे. सूत्रांची माहिती अशी सांगत आहे की भाजपकडून ASHOK CHAVAN यांना सार्वजनिक बांधकाम मंत्रीपदाची ऑफर आहे आणि त्यामुळेच कुठेतरी हा पक्षप्रवेश होत आहे. आज राहुल राहुल नार्वेकरांची ASHOK CHAVAN यांनी भेट घेतली होती, त्या त्यामुळे आधी कुठेतरी असं चर्चेला उधाण आलं होतं की वाढदिवसानिमित्त ही भेट घेतली गेली होती. मात्र आता त्यानंतर एक अपडेट माहिती अशी येते की ASHOK CHAVAN यांनी राजीनामा दिलेला आहे आणि ते आता कुठेतरी भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. आपण जर का पाहायला गेलं तर congressला अनेक गळती लागल्या होत्या. याआधी बाबा सिद्दीकी असतील किंवा मग त्यांचे आता मुलगा झिशान सिद्दीकी हे देखील कुठेतरी congressची साथ सोडणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी आता ASHOK CHAVAN हे जे congressचे बडे नेते होते ते कुठेतरी congressमध्ये नाराज होते आणि त्यामुळे कुठेतरी आता ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती देखील आता खात्रीलायक सूत्रांकडून आपल्याला कळते. ऋतुजा.
सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर.